Kolhapur जिल्हा भोई समाजाच्या वतीनं पंचगंगा नदीकाठी संजय सिंह गायकवाड यांच्या पुतळ्याजवळ भोईराज भवनची उभारणी केली आहे. 19 जानेवारी रोजी या इमारतीचं उद्घाटन होणार आहे, अशी माहिती समाजाचे अध्यक्ष नामदेव तिकोने यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Kolhapur जिल्हा भोई समाजाला छत्रपती शहाजी राजे यांनी 1968 साली पंचगंगा नदीकाठी जागा दिली होती. पण समाजाची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यानं या जागेची खरेदी झाली नव्हती. मात्र समाजाला भवन उभारण्यासाठी जागेची गरज असल्यानं श्रीमंत शाहू महाराज यांच्याकडे जागेची मागणी केली. त्यानुसार जुना बुधवार पेठेतील संजयसिंह गायकवाड यांच्या पुतळ्याशेजारी 4 गुंठे जागा भोई समाजाला मिळाली, असं अध्यक्ष नामदेव तिकोने आणि उपाध्यक्षा वर्षा मुळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. 2019 साली भोई समाज भवन उभारणीची पायाभरणी केली आणि लोकसहभागातून निधी गोळा करून एक आकर्षक इमारत उभारण्यात आली आहे. भोई समाजातील विद्यार्थ्यांसाठी भविष्यात या भवनमध्ये वसतिगृह उभारण्यात येणार असल्याचं डॉक्टर सुनील काटकर यांनी सांगितलं. या भवनचं उद्घाटन 19 जानेवारी रोजी होणार आहे. पत्रकार परिषदेला राजेंद्र ठोंबरे, धोंडीराम कांबळे, सुभाष आयरे, गणपतराव भोई यांच्यासह संचालक उपस्थित होते.